स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हं.
आपल्या सर्वात महत्त्वाच्या कामासाठी, म्हणजे ज्याला आपण Highlight म्हणूया, त्यासाठी वेळ कसा काढायचा?
बरोबर. हो, ही अडचण येते अनेकांना. दिवस जातो धावपळीत.
अगदी. पण मग जे खरं महत्त्वाचं काम आहे ते मागेच राहतं.
बरोबर.
आपल्याकडे काही लेख आणि नोट्स आहेत ज्यात काही युक्त्या सांगितल्या आहेत, तर आज जरा त्या युक्त्या समजून घेऊया.
बरोबर. नक्कीच. आणि सुरुवात एका अ, अगदी सरळ वाटणाऱ्या कल्पनेने करूया का?
हो, चालेल.
ती म्हणजे आपल्या कॅलेंडरमध्ये त्या Highlight कामासाठी ठरवून वेळ बाजूला काढणं.
हां.
हे फक्त वेळापत्रक नाहीये, तर स्वतःला दिलेलं एक वचन आहे असं समजा.
ऐकायला तर हे खूप सोपं वाटतंय, पण काय होतं ना, आपलं कॅलेंडर अनेकदा आपल्या हातात नसतं.
हो.
म्हणजे इतरांच्या मीटिंग्जनी भरलेलं असतं. मग कसं करायचं?
अगदी. तिथेच कॅलेंडर ब्लॉक करायची कल्पना कामाला येते.
अच्छा.
म्हणजे आपल्या हायलाईटसाठी अ, काही तास आधीच ब्लॉक करून ठेवायचे.
हम्म.
एका अ, गुगल मॅनेजरचा अनुभव सांगितला आहे की ते रोज सकाळी काही तास स्वतःसाठी बाजूला ठेवायचे.
अच्छा.
हां. आणि मग कोणी त्या वेळेत मीटिंग बोलावली तर अगदी नम्रपणे सांगायचे की माझे दुसरे प्लॅन्स आहेत.
पण म्हणजे यामुळे सहकारी नाराज होऊ शकतात ना, किंवा खरंच काहीतरी अर्जंट असेल तर?
हो, बरोबर.
पूर्ण दिवस तर नाही ब्लॉक करू शकत आपण?
नाही, नक्कीच नाही. समतोल महत्वाचा आहे. सगळा वेळ स्वतःसाठी न राखता म्हणजे गरजेनुसार उपलब्ध असणं पण आवश्यक आहे.
हम्म.
कधीकधी तो ब्लॉक केलेला वेळ हलवावा पण लागतो. त्यासाठी एक कॅलेंडर बुलडोज म्हणून युक्ती आहे.
बुलडोज म्हणजे?
म्हणजे ज्या मीटिंग्ज आहेत त्यांना थोडं पुढे मागे करणं किंवा काहींचा वेळ कमी करणं किंवा आठवड्यातल्या सगळ्या मीटिंग्ज एकाच दिवशी घेणं वगैरे.
ओ.
काय होतं ना, बऱ्याचदा लोकांना वेळ बदलला किंवा कमी झाला तर चालतं.
हे खरंय.
हं.
आणि कधीकधी तर ठरवलेली गोष्ट रद्दच करावी लागते, ज्याला काही जण फ्लेकिंग म्हणतात.
हं.
हे जरा टोकाचं नाही वाटत? म्हणजे संबंध बिघडायला नकोत ना?
हो, हा विचार येतो मनात, बरोबर आहे. पण मुद्दा काय आहे की जर तुम्ही ती वेळ खरोखर तुमच्या हायलाईटसाठी वापरणार असाल तर ते जास्त महत्वाचं ठरतं.
हम्म.
अर्थात हे सारखं-सारखं करणं योग्य नाही.
नाही, ते नाही.
पण कधीतरी आपला प्राधान्यक्रम जपण्यासाठी हा पर्याय वापरावा लागतो आणि मग प्रामाणिकपणे कारण स्पष्ट करणं महत्वाचं ठरतं.
मला वाटतं या सगळ्यापेक्षा सुरुवातीलाच अनावश्यक कामांना किंवा विनंत्यांना नाही म्हणणं जास्त चांगलं.
अगदी, जास्त प्रभावी.
पण तेच तर अवघड जातं अनेकांना. लोकांना कसं दुखवायचं असं वाटतं.
खरंय, पण नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाहीये.
हम्म.
ते आपल्या वेळेचं आणि ऊर्जेचं व्यवस्थापन आहे एक प्रकारे.
बरोबर.
त्यासाठी काही तयार उत्तरं ठेवता येतात, जसं की माफ करा, सध्या एका महत्वाच्या प्रोजेक्टवर काम सुरू आहे, किंवा या कामाला पूर्ण न्याय देण्यासाठी माझ्याकडे खरंच पुरेसा वेळ नाहीये.
हम्म. अच्छा.
याला सॉर पॅच किड पद्धत म्हणतात. म्हणजे आधी स्पष्ट नकार द्यायचा, पण नंतर काहीतरी मदत देऊ करायची किंवा निदान शुभेच्छा तरी द्यायच्या.
हो.
मुद्दा फक्त नकार देणं नाहीये.
हम्म.
आपलं मुख्य काम सांभाळणं आहे.
काही जण तर याच्याही पुढे जातात, म्हणजे अक्षरशः मिनिटा मिनिटाचं नियोजन करतात, अगदी दिवसाची सुरुवात कशी करायची वगैरे.
हो हो.
हे जरा अति नाही वाटत? म्हणजे खूप बंधनकारक वाटू शकतं.
वरकरणी तसं वाटू शकतं खरे, पण त्याच्या मागे विचार वेगळा आहे.
काय?
असं नियोजन केलं की आता काय करू हा प्रश्नच पडत नाही.
अच्छा.
प्रत्येक वेळी काय करायचं हे ठरलेलं असल्यामुळे ना मानसिक ऊर्जा वाचते. कामावर लक्ष केंद्रित करणं सोपं जातं.
हम्म, हा मुद्दा आहे.
त्यामुळे काही जणांसाठी हे उलट स्वातंत्र्य देणारं ठरतं, बंधनकारक नाही.
आणि मग तो प्रश्न येतोच, सकाळी लवकर उठून काम करणं चांगलं की रात्री उशिरा जागून?
हो, यावर मत वेगळी असणारच.
हो ना.
आणि त्यात काही चूक नाहीये, कारण प्रत्येकाची शारीरिक आणि मानसिक घडण वेगळी असते.
बरोबर.
काही जण नैसर्गिकरित्या मॉर्निंग पर्सन असतात. त्यांना सकाळची शांतता, ती ताजीतवानी सकाळ जास्त उत्पादक वाटते.
हम्म.
त्यासाठी मग रात्री लवकर झोपणं, सकाळी उठल्यावर एखादं छोटंसं रुटीन म्हणजे कॉफी घेणं वगैरे, आणि कामाची स्पष्टता हे मदत करतं.
तर दुसरीकडे काही लोक रात्री जास्त चांगलं काम करू शकतात.
अगदी. त्यांना दिवसाच्या गडबडीनंतर रात्री शांतपणे लक्ष केंद्रित करायला सोपं जातं.
हो.
मग त्यांच्यासाठी रात्री कामाला बसण्यापूर्वी थोडा ब्रेक घेणं, कामाच्या वेळी डिस्टर्बन्स टाळायला कदाचित इंटरनेट बंद करणं आणि झोपेच्या वेळेचं नीट नियोजन करणं हे महत्त्वाचं ठरतं.
हम्म.
प्रत्येकाने स्वतःसाठी काय योग्य आहे हे शोधायला हवं.
प्रयोग करून बघायला हवा.
हो, कोणती वेळ चांगली किंवा वाईट असं काही नियम नाहीये इथे.
आणि शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सवय, जी मला वाटते खूप गरजेची आहे.
कोणती?
काम झाल्यावर थांबायला शिकणे. दिवसभर नुसतं कामाच्या मागे न लागता एक वेळ ठरवून थांबणे.
हो, हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर आपण सतत अजून एक ईमेल बघतो, अजून एक काम करतो, करत राहतो आणि पुरते दमून जातो.
अगदी.
त्याऐवजी स्वतःला विचारायचं, आजचा माझा Highlight पूर्ण झाला आहे का? झाला असेल तर समाधान मानून थांबायचं.
हम्म. जरी पूर्ण झाला नसेल तरी दिवसातला महत्त्वाचा टप्पा गाठला असेल. स्वतःला थांबण्याची परवानगी देणं गरजेचं आहे. पुढच्या दिवसासाठी ऊर्जा वाचवायला हवी.
तर एकंदरीत आज आपण महत्वाच्या कामासाठी म्हणजे आपल्या हायलाईटसाठी वेळ काढण्याच्या बऱ्याच युक्त्या पाहिल्या.
हां.
यात वेळेचं नियोजन आहे, कॅलेंडरवर नियंत्रण मिळवणं आहे, अनावश्यक गोष्टींना नाही म्हणणं आहे.
बरोबर.
अगदी आपल्या दिवसाची रचना करण्यापर्यंत आपण बोललो. मुद्दा हाच की वेळेवर नियंत्रण मिळवायचं असेल तर जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा सोडून जाऊया का?
हो, नक्की. तर असा कोणता एक छोटा बदल आहे जो या आठवड्यात आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे काम आहे त्यासाठी वेळ मिळवून देण्यात मोठा फरक घडवू शकेल?
हम्म.
आणि अशी कोणती सध्याची बांधिलकी किंवा कमिटमेंट आहे जी जहाजाला चिकटलेल्या बार्नेकलसारखी वाटतीये?
म्हणजे निरुपयोगी.
हो, निरुपयोगी आहे, पण आपली ऊर्जा आणि वेळ खात आहे. अशी कोणती गोष्ट आहे जी काढून टाकल्यास आपल्याला फायदा होईल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.